राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनकार्यावरती फुले नावाचा चित्रपट येत आहे. तो उद्याच म्हणजे अकरा एप्रिल राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात तो प्रदर्शित होत आहे. उद्याच तो फुले नावाचा चित्रपट प्रदर्शित होत आहे. आणि या फुले नावाच्या चित्र फुले चित्रपटाचा काय ट्रेलर दाखवल्यानंतर महाराष्ट्रातील नेहमीप्रमाणेच महाराष्ट्रातील ब्राह्मण आणि ब्राह्मणवादांचा ब्राह्मणा ब्राह्मणवादाचा पोटसूळ उठलेला आहे. ब्राह्मणामधील ब्राह्मण्य आणि ब्राह्मणवादाचं विष बाहेर पडलं आणि त्या फुले चित्रपटाला त्यांनी विरोध करायला सुरुवात केली. महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी, विशेषतः ब्राह्मण महासंघाने विरोध केला, विरोध करायला सुरुवात केली. आम्ही तो चित्रपट प्रदर्शित होऊ दिला जाणार नाही, त्यातील तो अक्षराय काय भाग आहे चुकीचा भाग, ब्राह्मणाच्या भावना दुखवण्याचा जो भाग आहे तो कट केला पाहिजे, त्याच्यात बदल केला पाहिजे, अशा काही त्यांच्या मागण्या त्या चित्रपटाला ब्राह्मणांनी विरोध करायला सुरुवात केली. मी सुरुवातीलाच हे सांगू इच्छितो की ब्राह्मण आणि ब्राह्मण आणि ब्राह्मणवादाने या देशाचं इतकं वाटोळं आणि सत्यनाश सत्यानाश केलेला आहे. बहुजन समाजाला गुलाम केलेला आहे, छळलेला आहे. या समाजावर ब्राह्मणवादी व्यवस्थेनं अत्यंत भयानक परिणाम या समाजाला भोगावा लागलेला आहे. आजही तो समाज भोग भोगत आहे. समाजाचं, माणसाचं, समाजाचं आणि देशाचं वाटोळं ब्राह्मणी व्यवस्थेनं झालेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये जो ब्राह्मण आणि ब्राह्मणावरती जो टीका असते, जो सत्य सांगितलं, ब्राह्मणाने जे जे काय केलेलं आहे देव, धर्म आणि जातीच्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवण्याचं काम जे केलेलं आहे, इथल्या समाजावर जो अन्याय केलेला आहे त्या संदर्भामध्ये सत्य सांगण्याचं सांगण्यासाठी विविध पुस्तकाची निर्मिती झाली. अनेक ग्रंथ आहेत, अनेक पुस्तकं आहेत. व्याख्यानाच्या माध्यमातून सांगितलं जातंय, नाटकाच्या माध्यमातून सांगितलं जातं, चित्रपटाच्या माध्यमातून सांगितलं जातं. ही काय ब्राह्मण आणि ब्राह्मण समूहावरती किंवा ब्राह्मण जातीवरती टीका किंवा त्यांच्या भावना दुखवण्याचा प्रश्न नाही, संबंधी नाही. मी सातत्यानं सांगत आलोय की हा बहुजन समाजाचा प्रबोधनाचा भाग आहे. ब्राह्मणावरील टीका असणारं पुस्तक, ब्राह्मणवादावरील टीका असणारं ग्रंथ, पुस्तक, चित्रपट आणि व्याख्यानं आणि इतर जे प्रसार माध्यम आहे, जो प्र इतर जे माध्यम आहे तो काय ब्राह्मण व्यक्ती आणि ब्राह्मण जाती समूहावर टीका, जाती समूहावरच्या भावना दुखवण्याचा भाग नाही. हे संबंध ब्राह्मण वर्गानं समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्या पूर्वजांनी केलेल्या ज्या चुका आहे त्या चुकेतून बहुजन समाजाला शहाणपण मिळावं, बहुजन समाजाचं प्रबोधन व्हावं, याच्यासाठी ते सत्य मांडावं लागतं. हा बहुजन समाजाचा प्रबोधनाचा भाग आहे. हे तुमच्या पूर्वजांनी केलेल्या चुकेचे तुम्हाला फळं भोगायचे, त्यात आमचा काय, आमचा प्रबोधनाचा आम्ही करायचं का न ग?
तुमच्या भावना दुखवता म्हणून आम्ही प्रबोधनाचं चित्रपट काढायचं काम थांबवायचं का? पुस्तकं लिहायची, भाषणं द्यायची, व्याख्यानं द्यायची, समाजाच्या बहुजन समाजाच्या प्रबोधनाचं कार्य थांबवायचं का? अजिबात नाही, मुळीच थांबणार नाही. त्याच्यामुळं हा मी एक सांगतोय की माझं हे बोलण्याचा उद्देश हा ब्राह्मण व्यक्ती आणि ब्राह्मण जाती समूहाच्या भावना दुखवण्याचा मुळीच संबंध नाही, सत्य सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यांनी त्या फुले चित्रपटावरती त्याच्यामधील एक ब्राह्मण मुलगा, एक बट्टू म्हणतात, त्याच्यामध्ये ब्राह्मण मुलगा, त्याला बट्टू का ब्राह्मण बट्टू म्हणतात, आणि तो महा सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावरती शेण आणि दगड दगड टाकण्याचा तो शेण आहे चित्रपटात, ट्रेल ट्रेलरमध्ये ते दाखवलेला आहे आणि त्याच्यावरती आक्षेप आहे. अरे हे सत्य आहे. मुलींच्या पहिल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात मुलींच्या शाळा काढून सुरुवात केली, आपल्या परिवर्तनाच्या चळवळीची सुरुवात केली आणि त्यावेळेला सगळ्यात जास्त ब्राह्मणांनी विरोध केला, मुलींच्या शिक्षणाला विरोध ब्राह्मणांनी केला आणि सावित्रीबाई फुले मुलींना शाळा शिकवायला जाते म्हणून आम्ही त्यांचा धर्म बुडवला म्हणून ब्राह्मणाने त्यांना विरोध करताना ब्राह्मणाने त्यांच्यावरती शेणा दगडाचा मारा केलेला आहे, टीका केल्या, शिव्या श्राप दिले, अन्याय अत्याचार केलेला आहे. आणि त्याच्यातला एक सत्याचा भाग आणि सत्याचा प्रकार म्हणून एक ब्राह्मण मुलगा आणि ब्राह्मण बटूक फुले यांच्यावरती दगड आणि शेण टाकल्याचा तो क्षण आहे, तो क्षण आहे आणि ते तो सत्य त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. याच्यात भावना दुखवण्याचा प्रश्न येतोय कुठं? हे सत्यच आहे ना, तुमच्या पूर्वजांनी ते केलं हे सत्यच आहे. ते चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, दाखवण्यात दाखवण्यात आलेला आहे. त्याच्यात आक्षेपार्ह आक्षेपार्ह असं आक्षेपार्ह असं काही नाही, त्याच्यात चुकीचं असं काय नाही, त्याच्यात गैर असं काय नाही, त्यात ब्राह्मण समूहाचा भावना दुखवण्याचा अजिबात भा उद्दिष्ट नाही आणि भाग नाही. ते सत्य ते दाखवलं आहे, ते स्वीकारण्याची तयारी पाहिजे ब्राह्मणांची. आणि कसं मुलींना शिक्षण, स्त्रियांना शिक्षण शिकवणं, मुलींना शिक्षण शिकवणं, मुलींना शाळा शिकवणं, शिक्षण देणं म्हणजे धर्म बुडाला. म्हणजे ते ब्राह्मण महासंघाच्या त्या सोनलताई आहेत, त्या आता त्या शिकलेल्या का धर्म बुडाला का व सोनलताई, तुम्ही शिकलेला आहे? आणखी तसं ब्राह्मणाकडून म्हणत की स्त्रियांनी जर शिकलं, मुलीनं शिकलं तर त्यांच्या ताटामध्ये ताटामध्ये किडे पडले जातात. सोनलताई आणि इतर ब्राह्मण महिला शिकतात, त्यांच्या काय ताटात किडं पडलेत? सोनल ताई, तुम्ही एवढं शिकलेला, एवढं तुम्ही त्याच्यावरती ज्या चित्रपटावरती भाष्य करताना एवढं तुम्ही बोलला, तुम्ही शिक्षण घेतलंय, सुशिक्षित झाला, काय हिंदू धर्म बुडाला का हो तुमचा? हिंदू म्हणजे ब्राह्मण धर्म बुडाला का सोनल ताई? ब्राह्मणा आनंद दिवे आणि सांग दवे आणि सांगा होतं की मुली तुमच्या ब्राह्मण मुली शिकल्या, ब्राह्मण महिला शिकल्या, शिकत आहे, तर ब्राह्मण ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण धर्म बुडतो का हो? धर्म बुडाला तुमचा? तुमच्या काय ताटात किडे पडले? म्हणजे धर्माच्या नावाखाली स्त्रियांना गुलाम बनवण्याचं तुमचं षडयंत्र या माध्यमातून उघडं पडत आहे. तुम्ही खोट धर्माच्या नावाखाली ना धर्माच्या नावाखाली खोटं बोलत आहे आणि हे सत्य दाखवलेलं आहे, ह्याच्यात चुकीचं काय आहे? त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं ह्या चित्रपटावरती आक्षेप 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 असं काही नाही. त्याच्यामुळं ब्राह्मण महासंघाने किंवा ब्राह्मण ब्राह्मण समाजानं व्यक्तीनं या चित्रपटाला अजिबात विरोध करायचं नाही, विरोध करू नये. तसं पाहिलं तर तुम्ही त्या चित्रपट निर्मात्याचा आभार मानायला पाहिजे की एकच काही थोडासाच भाग दाखवला आहे. तसं ब्राह्मणानं असा बराच भाग त्याच्यामध्ये दाखवला नाही. ब्राह्मणानं महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा प्रचंड छळ केलेला आहे, मानसिक शारीरिक छळ केलेला आहे, प्रचंड छळ केलेला आहे. शेण दगडा विटाचा तर महाराज सण केलेला आहेच, पण ब्राह्मणाने महात्मा फुलेवरती मारेकरी घातले. आणि तुम्ही दुसरं असं म्हणताय की मग जसं या ब्राह्मणाने ह्या मुला ब्राह्मण मुलगा जो सावित्रीमाईवरती दगड मारतो, शेण टाकतो, हा जसा चित्रपटातला तो क्षण आहे, तसंच महात्मा फुल्यांना पहिली मुलींची पहिली शाळा काढण्याकरता तात्यासाहेब भिडे नावाच्या ब्राह्मणाने जागा दिली, भिडेवाडा दिला, तो राष्ट्रीय स्मारक बनत आहे, तेही दाखवलं पाहिजे असं ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष ते आनंद दवे यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे त्यांचं. पण तुम्ही त्या तात्यासाहेब भिडेचं समर्थक म्हणून तर आला का कधी पुढं? तात्यासाहेब भिडे यांनी जे उदारमतवादी धोरण स्वीकारलं ते उदारमतवादी धोरणाचं तर समर्थन केलं का, करता हा का तुम्ही? आणि जर करत असाल तर तुम्ही परशुरामाच्या नावाच्या घोषणा कशा देताय? परशुरामाच्या घोषणा करणाऱ्या ब्राह्मण स्त्री पुरुष तात्यासाहेब भिडेचं समर्थक असू शकत नाही, पहिली गोष्ट. आणि तुम्ही ज्या तात्यासाहेब भिडे यांचं बी चित्रपटात दाखवण्याचा तो दाखवलेला आहे, विविध पुस्तकात होता, तो राष्ट्रीय स्मारक बनत आहे. ब्राह्मण महासंघाचे उपाध्यक्ष सोन आनंद दवे आणि त्या सोनलताई, कधी तुम्ही तात्यासाहेब भिडे दाखवा पाहिजे, तात्यासाहेब भिडे वाडा हा राष्ट्रीय स्मारक व्हावा असं ब्राह्मणाने किंवा ब्राह्मण महासंघाने आनंद दवे आणि कधी मागणी आणि कधी मोर्चा आंदोलन केलंय का हो? आता तुम्ही तात्यासाहेब भिडे तुम्हाला आठवलावी.
ब्राह्मण बटूक सावित्रीबाई फुल्यावर दगड मारायला लागलेला आहे आणि तो चित्रपटातून भाग काढावा, त्याचं समर्थन करण्यासाठी तुम्ही तात्यासाहेब भिडेचं समर्थन करायला लागला. तो मुद्दा तुम्ही उकरून काढला, पण कधी तात्यासाहेब भिडेला त्यावेळी सुद्धा समर्थन दिलं नाही पुण्यातल्या ब्राह्मणांनी. उलट तात्यासाहेब भिडे महात्मा फुल्यांच्या पहिल्या मुलींच्या शाळेला जागा दिली म्हणून पुण्यातील सर्व ब्राह्मणांनी तात्या भिडेवरती दबाव आणला. पुढे हे सुद्धा सांगा ना, तात्यासाहेब भिडेवरती दबाव आणला आणि त्या तात्या भिडे हे ब्राह्मणाच्या दबावाला बळी पडले आणि फुल्यांना दिलेली भिडेवाड्याची जागा त्यांना माघारी घ्यावी लागली. हे सुद्धा सत्य, हे सुद्धा आनंद दवे सांगा. फुल्यांनी फुल्यांना ती जागा तात्यासाहेब भिडेवाडा परत तात्यासाहेब भिडेंना परत करावं लागले. ब्राह्मणाच्या दबावाला तात्यासाहेब भिडे झुकले, बळी पडले. प्रचंड दबाव आणला ब्राह्मणांनी त्या भिडेवर, भिडे यांच्यावरती. आणि मग भिडे यांच्यावरती दबाव आणल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुल्यांना ती जागा पुन्हा परत करावं लागली. हे सत्य आहे, पुढचं अर्ध सांगू नका. हे बी चित्रपटात दाखवायचं का आनंद दवे साहेब? तात्यासाहेब भिडे हे चित्रपटात दाखवाय दाखव उल्लेख बी त्याचा थोडाफार केलेला आहे. हे बी म्हणजे ब्राह्मण जे तात्यासाहेब भिडे यांनी पै मुलींच्या पहिल्या शाळेसाठी या ब्राह्म तात्यासाहेब भिडे नावाच्या ब्राह्मणांनी जागा दिली, परंतु पुण्यातल्या ब्राह्मणांनी इतका प्रचंड विरोध आणि दबाव आणला की फुल्यांना ती जागा परत करावी लागली. हे सुद्धा चित्रपटात दाखवायचं का ब्राह्मण महासंघानो? हे सुद्धा चित्रपटात दाखवा का आनंद दवे साहेब? हे सुद्धा दाखवायचं का चित्रपटात? सोनलताई, हे दाखवावं लागेल चित्रपटात. हे सुद्धा दाखवण्याची मागणी करा मग चित्रपटात, हे बी करावं लागेल ना. अर्धच कसं सांगताय? आणि तुम्ही हे हे करत असताना दुसरा असा आहे की आमच्या महात्मा फुल्यांच्यावर इतकं प्रचंड विरोध होता, बरेच चित्रपटात भाग दाखवला आहे. तुम्ही जर सेन्सॉर बोर्डाचं किंवा त्या चित्रपट निर्मात्याचा आभार माना, थोडंसंच भाग दाखवलंय, तुमचं ब्राह्मणी पित्त खवळलंय. खरं तर चित्रपटात सगळा भाग दाखवायला पाहिजे होता. फुल्यांच्या वरती मारेकरी घातले. फुल्यांच्या शाळेमध्ये, सावित्रीबाई फुल्यांच्या शाळेमध्ये शिकणारी त्यावेळेची मातंग समाजाची अकरा वर्षाची मुलगी मुक्ता साळवे, मुक्ता साळवे म्हणते की लड्डू लाडू खाऊ ब्राह्मण, वेद जर तुम्हाला ऐकण्याचा, वाचण्याचा, पाहण्याचा जर अधिकार असेल तर तो वेदाचा धर्म आमचा कसा असू शकते? तो तुमचा आणि आमचा धर्म एक असू शकत नाही. त्या प्रत्यक्ष परमे काल परमेश्वराला विचारला जबाब आहे, आमचा धर्म कोणता बाबा तो सांग आम्हाला. लाडू खाऊ ब्राह्मण असा मुक्ता साळवेने उल्लेख केलेला आहे मातंग समाजातील मुक्ता साळवेनी. तुमचा आणि आमचा धर्म एक असू शकत नाही. मग ते मुक्ता साळवे बी दाखवायचं का? दाखवायला पाहिजे ना मुक्ता साळवेचा जो उल्लेख चित्रपटामध्ये लाडू खाऊ ब्राह्मण म्हटलेले आहे, आम्ही धर्म नसणारी माणसं हा निबंध लिहिलेला आहे. अरे मातंग समाजातील क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद जर नसते तर पुण्यातील ब्राह्मणाने महात्मा ज्योतिबा फुल्यांचा मर्डर खून केला असता. हे हे सत्य वास्तव दाखवायला पाहिजे चित्रपटात. हे जी मागणी आम्ही करावी का?
क्रांतिरक्षक लहुजी सा साळवे, रानोबा महार आणि चिमाजी आप्पा चांभार, महार मांग चांभार समाजातील ही जर माणसं नसती तर पुण्यातील ब्राह्मणांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांचा खून केला असता, हे सत्य आहे. अरे लहुजी वस्ताद होते म्हणून मातंगाचा हा मांगाचा वीर मांगाचा पट्टा क्रांतीवीर लहुजी वस्ताद होते म्हणून एकाही शिंडीवाल्याचा जानवेवाल्याचा ब्राह्मणाची फुल्यांच्या केसाला धक्का लावायची सुद्धा हिंमत झाली नाही. हे दाखवावं लागेल आम्हाला. कदाचित भविष्यामध्ये आमचे मुक्ता साळवे सुद्धा चित्रपट येईल, तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये सविस्तर दाखवू. मग आम्हाला विरोध करून बघा, सत्य सांगत असताना विरोध करून बघा. अरे तुम्ही महात्मा ज्योतिबा फुल्याच काहीच फुल्यांचा प्रचंड छळ केलेला काही दाखवलं नाही, थोडासा भाग दाखवला आहे, तरी सुद्धा तुमच्या पोटामध्ये पोटशूळ उठलंय. तरी सुद्धा ही सत्य पचवायला शिका. तुम्ही किती सत्य देवधर्माच्या नावावरती असत्यच आम्हाला सांगितलंय, असत्याचे बळी आहोत. ब्राह्मणाने या देशाला धर्माच्या नावाखाली संस्कृती नाही तर विकृती दिली, असत्य दिलं. त्या असत्याच्या विकृतीच्या आमचं बहुजन समाज सारा देश बळी आहे, अजूनही त्यातून तो सावरतोय. ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण वर्ण व्यवस्था दिली, जाती व्यवस्था दिली. ब्रह्मदेव ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला. सोनलताई तुम्ही ब्रह्मदेवाच्या मुखातून जन्मताय आनंद दवे, आम्ही काय पायातून जन्मतोय? आम्ही तर तो अस्पृश्य अतिशूद्र होतो, त्या वर्णव्यवस्थेत भागही नव्हतो. अरे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी रायगडावर छ भोजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि त्या समाधीवर फुले वाहून दर्शन घेत असताना गावातील एक भटुकटा ब्राह्मण वर येतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवरची फुले आपल्या जोड्याने लाताडतो, हे सुद्धा चित्रपटात दाखवायला पाहिजे. याची मागणी करणार का आनंद दवे तुम्ही? रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवरची फुले ब्राह्मणानं जोड्यानं लाथाडली, हे सुद्धा चित्रपटात आलं पाहिजे. आम्ही करावी का मागणी? सोनलताई हे दाखवायचं का? आणि मग कितीतरी तुम्ही हे छळलेलं आहे महाब्राह्मणाने. अरे महात्मा ज्योतिबा फुल्यांनाच नाही तर परिवर्तनवादी सर्वच महापुरुषांच्या महापुरुषांना ब्राह्मणांनी छळल्याचा इतिहास आहे. संत तुकाराम महाराजांचा छळ कुणी केला? अरे ज्ञानेश ब्राह्मण असणाऱ्या ज्ञानेश्वरांना सुद्धा तुम्ही सोडलं नाही. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले असतील, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, संत रविदास असतील, संत नामदेव असतील, इत्यादी बहुजन समाजातील महापुरुषांनी संतांना सुद्धा ब्राह्मणांनी छळल्याचा इतिहास आहे. ते सुद्धा पुढे आले, त्याच्यावर सुद्धा कबुली करायची.
अरे आम्ही म्हण नेहमी म्हणतो, देव नावाची दारू, धर्म नावाचा गांजा आणि जात नावाचं विष पाजून ब्राह्मणांनी या देशातील बहुजन समाजाचा सत्यानाश केला. त्याची फळं आजही आम्ही भोगतोय. वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था निर्माण करून माणसातील माणुसकी आणि मानवी मूल्य तुम्ही मारून टाकलं. जातीच्या नावाखाली मानवी जीवनाची माती करण्याचं काम ब्राह्मणांनी केलं, ते दाखवावं का आम्ही? ते सुद्धा कबूल करा तुम्ही. धर्माच्या नावाखाली आम्हाला तुम्ही गुलाम केलं, वर्णव्यवस्थेच्या नावाखाली आम्हाला आम्ही तुम आम्हाला तुम्ही गुलाम केलं. देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून आम्ही आजही सावरलो नाही. आमचा समाज आजही सावरतोय. तो त्याला प्रबोधन करण्यासाठी आम्हाला ब्राह्मणावरती, ब्राह्मणी व्यवस्थेवर टीका करावं लागते. तो काय तुमच्या भावना दुखवण्याचा भाग नाही, तो प्रबोधनाचा भाग आहे, तो लोकांना शाणं करण्याचा भाग आहे. आमचं अज्ञान ही तुमची ताकद आहे हो. आणि त्या अज्ञानातून आता आम्ही चित्रपटाच्या माध्यमातून लोकांपुढं आणतोय, व्याख्यानाच्या माध्यमातून लोकांपुढं आणतोय, ग्रंथ पुस्तकाच्या माध्यमातून आणतोय आणि लोकांना शाणा. आता कुठं लोक शाणे करायला, सत्य सांगायला? तुमच्या पूर्वजांनी केलेल्या ज्या चुका, अक्षम्य चुका लोकांना सांगतोय, तुम्हाला लगेच तुम्ही ब्राह्मणा ब्राह्मणा ब्राह्मण समाजाच्या भावना दुखवला म्हणून तुम्ही लगेच रस्त्यावर येताय, हा तुम्ही लगेच विरोध करताय, असं चालणार नाही, लक्षात घ्या.